नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे HSK Marathi GK या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी बघणार आहोत. पहिला प्रश्न, इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीसचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? प्रवीण कुमार. प्रवीण कुमार यांची इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीसचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या राज्य सरकारने कला, विज्ञान आणि वाणिज्य शाखेतील बेरोजगार पदवीधरांसाठी निश्चय स्वयंसहायता भत्ता योजना सुरू केली आहे? बिहार सरकार. बिहार सरकारने कला, विज्ञान आणि वाणिज्य या शाखेच्या बेरोजगार पदवीधरांसाठी निश्चय स्वयं सहायता भत्ता योजना सुरू केली आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली जाईल? प्रवीण रंजन. प्रवीण रंजन यांची केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे नवे महासंचालक म्हणून नियुक्ती केली जाईल. राजविंदर सिंग भाटी यांच्या निवृत्तीनंतर प्रवीण रंजन हे पदभार स्वीकारतील. त्यांचा कार्यकाळ 31 जुलै 2029 पर्यंत असेल. सप्टेंबर 2025मध्ये शून्य माता मृत्यूदर गाठणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता? पॉंडिचेरी. शून्य माता मृत्यूदराचे लक्ष्य गाठणारा पॉंडिचेरी हा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश ठरला आहे. सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या राज्य सरकारने सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये उद्याने विकसित करण्यासाठी नमो उद्यान नावाचा उपक्रम सुरू केला? महाराष्ट्र सरकार. आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये 100 बळी घेणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? अर्शदीप सिंग. सप्टेंबर 2025मध्ये कोणाला दादासाहेब फाळके पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आले आहे? मोहनलाल. ग्लोबल पीस इंडेक्स 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? 115 नंबरला भारत आहे आणि 1 नंबरला आईसलँड हा देश आहे.
जागतिक पर्यटन फेस्टिवल 2025साठी भारतातील कोणत्या शहराची निवड करण्यात आली आहे? जयपूर. 2025मध्ये किती शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? 45 शिक्षक. जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद स्पर्धा 2025मध्ये भारताने किती पदके जिंकली? 8 पदके. जागतिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताच्या सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या पुरुष दुहेरीतील जोडीने कोणते पदक जिंकले? कांस्य पदक. अखिल भारतीय वक्ता परिषद 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांच्या पदाचा कालावधी किती महिन्यांसाठी वाढवण्यात आला? 3 महिने. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उर्जित पटेल. टाटा सन्सच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? Noel N Tata. Busan आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कोणत्या भारतीय अभिनेत्रीला फेस ऑफ एशिया पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? हुमा कुरेशी. भारतातील पहिल्या तिरंदाजी प्रीमियर लीगचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? रामचरण. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? मिथुन मन्हास. मिथुन मन्हास हे BCCIचे अध्यक्ष होणारे तिसरे क्रिकेटपटू असतील. त्याच्यापूर्वी सौरभ गांगुली आणि रॉजर बिन्नी यांनी हे पद भूषवले आहे. BCCIची स्थापना 1928मध्ये झाली. त्याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. तर BCCIचे सचिव आहेत देवजीत सैकिया. पुढील प्रश्न बघूया. सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने सर्वात जलद एकदिवसीय शतक ठोकले आणि विराट कोहलीचा विक्रम मोडला? स्मृती मंधाना. स्मृती मंधानाने ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात फक्त 50 चेंडूत भारतीयकडून सर्वात जलद एकदिवसीय शतक झळकावले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2025मध्ये भारतातील सर्वात मोठ्या क्रूज टर्मिनलचे उद्घाटन कोठे केले? मुंबई येथे. 2027मध्ये शांघाय सहकार्य संघटना SCO शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करणार आहे? याचं उत्तर आहे पाकिस्तान. नवी दिल्ली येथे आशियातील पहिले महिला कर्करोग उपचार केंद्र अपोलो अथेनाचे उद्घाटन कोणी केले? रेखा गुप्ता या नवी दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत. ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले? C the Phadnis. JN Port PSA Mumbai terminal phase 2चे उद्घाटन कोणी केले? नरेंद्र मोदी व सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग. FDI गुंतवणुकीत भारतात पहिल्या क्रमांकावर असलं कोणते राज्य आहे? कर्नाटक. FDI गुंतवणुकीत भारतात महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनानंतर भटक्या कुत्र्यावर मार्गदर्शक तत्त्वे जारी करणारे देशातील पहिले राज्य कोणते? राजस्थान. अहमदाबाद येथे झालेल्या कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने कोणते पदक जिंकले? सुवर्णपदक. BCCIचे अध्यक्ष कोण होते ज्यांनी नुकतेच आपल्या पदाचा राजीनामा दिला? रॉजर बिन्नी. रॉजर बिन्नी यांच्या राजीनाम्यानंतर BCCIचे कार्यवाह अध्यक्ष कोण बनले? राजीव शुक्ला. भारतातील कोणत्या निमलष्करी दलाने त्यांचे पहिले महिला कमांडो युनिट सुरू केले? CISF. 16व्या आशियाई नेमबाज स्पर्धेत भारताच्या सिफ्ट कौर समरने महिलांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये कोणते पदक जिंकले? सुवर्ण पदक. पंतप्रधानांचे उपराष्ट्रीय सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अनिश दयाल सिंग.
कोणत्या भारतीय अमेरिकन गायक आणि उद्योजकाला त्रिवेणी अल्बमसाठी 67वा ग्रॅमी पुरस्कार मिळाला? चंद्रिका टंडन. ऑगस्ट 2025मध्ये कोणत्या देशाने 16 वर्षाखालील मुलांसाठी यूट्यूब वापरण्यास बंदी घालण्याची घोषणा केली? Australia. Global gender gap index 2025मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 131. प्रथम तीन देश. प्रथम नंबर आईसलँड, दुसरा फिनलँड आणि तिसरा नॉर्वे.